मतदारसंघातील पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांच्या अनुषंगानं आज जळगाव जामोद शहरामध्ये काँग्रेस प्रचंड आक्रमक झाल्याचं दिसून आलेलं आहे.
शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या आमदारांचा, शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या आमदारांचा,
त्यानंतर ढपडे बजावत काँग्रेसच्या नेत्यांनी स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयातच आपला ठाम मांडला.
स्वतः स्वतः खाते होल्ड केले आणि इथे आलो की तुम्ही इथे आल्यानंतर थांबा म्हणजे काय होतं? काय आपल्याला मालक आहेत का? थांबा तुम्ही ते काय तुम्हाला तुमचं काय अर्जंट आहे का? अर्जंट आहे का तुमचं काही? अरे ते तसा म्हणजे आम्ही पुरे लोक रोज घरी घरी आता तंग आलो. जामोदच्या न्यालवाडीचा हे पूर्ण सर्वे करून गेले. तो काळे तुमचा तलाठी हरामखोर आता आता निलंबित झाला. याच्याकरता हरामखोर म्हणत आहे की तेव्हाही त्याला आम्ही निलंबित करा म्हणून मागणी केली होती. तिथले पूर्ण न्यालवाडी आम्ही 4-7 दिवस बाहेर रेसिडेन्शियल कॅम्पला होते, पूर्ण वाहून गेली. त्यांना फक्त दोन लोकांना पैसे मिळाले. त्यांनी 50-50 हजार दिले असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी त्यांनी मग काय पाप केलं काय? इथे आलो की इथे असं वाटतं की तुम्ही म्हणता फोटो काढा आमचा, लवकर निवेदन देऊ. मागच्या वेळेस तीन वेळा असं झालं फोटो काढायला, तिथे तसंच होत आहे. आता यानंतर जर आज हे 7 दिवसाच्या आत ह्या याद्या जाहीर झाल्या नाही तर आम्ही इथे कुलूप ठोको आंदोलन करू, कारण ह्या याद्या तयार आहे, तुम्ही वाटप केलेलं आहे. प्रिंट मारायला जर तुम्हाला 7 दिवसाचा टाईम कमी पडत असेल तर तो आम्ही काही करू शकत नाही, फक्त प्रिंट मारायला. आणि इथं काही झालं तर माधव पाटील जोडता, म्हणजे माधव पाटील कलेक्टर आहेत का? काही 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 असलं की माधव पाटील जोडता. मग काय आमच्यावर हे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पूर्ण याद्या, त्यानंतर दुकानदारांना दिलेले, दुकानदारांचे जे नुकसान झालेलं आहे, दुकानदाराचे.
ह्यावेळी अक्षरशः उपविभागीय अधिकारी यांना काँग्रेस नेत्यांनी धारेवर धरलं आणि या सर्व बाबीस महसूल यंत्रणाच कशी दोषी आहे आणि त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं पात्र लाभार्थ्याला लाभ मिळाला नसल्याचा आरोप यावेळेस काँग्रेस नेत्या स्वाती वाकेकर आणि समाधान दामधर यांनी यावेळी केला. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, जळगाव जामोद.